हा
पहिले अगरवाल्याला भेटायचं.
नाही नाही, तिच्या अंदर लावलं की नाही, त्याच्या जबाबदारी आहे ना, इथं लावलं ना. पहिले बोलू ना आपण. त्याला बोलवायचं. मी जाऊ. यहाँ पे क्या कौन काम है? देख इसके जरा नंबर दो उसका, रोड का क्या नंबर है?
पुराला काढायला लागणार.
आपल्याला काढू, पण याची नोकरी सोबत घेऊन आपण काय आपण लावणाऱ्याचा चुकी केली.
मग महापालिकावाल्याला बोलवा ना, कोण आहे तो इथे.
महापालिकावाला बोलू
त्यांना बोलवा दादा महापालिका.
बोल, मी काय म्हणतो, होते ना, आपलं काम आहे ना तो विषय. महापालिकेला तर करतो मी, काय करतो. आपल्याला सध्याच्या जरा काय इथं लागलं ना, इथून काढायचं आहे आपला विषय. तुम्हाला हे होऊन राहिला, आम्ही लावणाऱ्यावर तर कारवाई करूच, काय करायचं ते
तुम- महापालिकेची तुमची असेल नाही?
हे तुम्हाला जरी दिलेली आहे, माझं म्हणणं आहे की इथे एखादी घटना घडली, जबाबदार कोण राहते मला सांग. इथे एखादा घटना घडली, आता बसचा इथे ऍक्सिडेंट झाला की बस आले माणसाने फोडली तर असतं तर नंतर आम्हाला काही घेणं नाही. शिवाजी महाराज लावलेले आहे तिथं. अमोल, आपले जरा तुमचे कर्मचारी बोला, दोन चार पाच जण काढून टाका, हातच काढा.
बरं, मी काय म्हणतो, महापालिकेला फोन तर लावा तोपर्यंत.
महानगरपालिकेवाल्याला फोन लावा.
अरे हे काढूच आपण, पण त्यांना बोलवा तर.
महापालिकेवाला
ती कोणाची एजन्सी आहे की काय?
त्यांनी लावलं ना, ते काढतील ना, आपण काय काढा.
कारण की लावले तर गुन्हे दाखल करतात.
कुठं लावून राहिले?
परवानगी आहे का याची विचारा बरं.
तिथं परवानगी हे लावावं लागते ना तिथं पोस्टर.
मग काय तिथे परवानगीचं हे लावावं लागते.
आहे ना सगळं. आतापर्यंत काढून नाही पाहिजे परत.
पण आपल्याकडून गुन्हा दाखल करायला.
तुमच्याकडून ऐकून घ्या, इथे माझं म्हणणं हे तुमच्या कंट्रोलमध्ये आहे. इथे अशा प्रकारचं पोस्टर लावण्यात आलं हे मला तुम्ही पोलीस स्टेशनला रिपोर्ट करा, कारण हे जबाबदार एक तुमची जबाबदारी आहे. कर्मचारी.
आणि अशातल्या गोष्टी बिलकुल नका करू तुम्ही. ह्या कचऱ्यासाठी पण मॅडम काहीतरी हा
आमच्यासाठीच आम्ही महानगरपालिका, कारण की याला काही कंपाऊंड वॉल नसल्यामुळे प्रॉब्लेम येतो.
ठीक आहे ना, कचरा कचरा होत असते तर तुम्ही तुमच्याकडनं पत्र.
महानगरपालिकेच्या जागेला नाही, आमच्याकडे आम्ही
या ठिकाणी आलेले आहेत. बॅनर काय नेमकं
छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं आराध्य दैवत आहे आणि इथे तुम्ही पाहिलं की बसस्थानक आहे, त्या मुतारीच्या वरती छत्रपती शिवाजी महाराजांचं पोस्टर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस नमन करतानाचं एका मूर्खाने लावलेलं आहे. मला असं वाटतं की हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे. Election च्या वेळेस तर हे शंभर टक्के छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर तो राजकारण करतातच, मात्र आता स्वतःच्या प्रसिद्धीसाठी सुद्धा राजकारण करत आहे. मला असं वाटतंय की यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो न लावता त्यांच्या कोणत्या मोठ्या जो नेता आहे त्याचा फोटोला मुतारीच्या वर तरी मुतारीच्या अंदर लावला होता अशी म्हणा. हे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे आणि हा अपमान आम्ही सहन करणार नाही.
आज काय भूमिका करायला?
इथे आम्ही प्रशासनाला सुद्धा इथे बोलवण्यात आलं आहे आणि याच्या याच्यामध्ये सुद्धा असं समजलं की हे पोस्टरच अवैध आहे, म्हणजे याच्या मागे काय दुकानदारी आहे याचा तर शहानिशा करणार आहे. या बसस्थानकाच्या अधीक्षकाकडून सुद्धा इथे पोलिसांना आम्ही रिपोर्ट देण्यात आहे आणि मनपाचे सुद्धा कर्मचारी आलेले आहे आणि या या मूर्खांची आम्ही वाट पाहणारच होतो. आमचे मनसैनिकच पोस्टर काढणार होते, मात्र संवेदनशील पोस्टर आहे त्यामुळे प्रॉपरली तर काढणार होते. आता हे पोस्टर आम्ही काढणार आहे. आणि तुम्हाला एक सांगतो की हे फक्त काहीतरी वातावरण करायचं आणि शिवाजी महाराजच्या नावावर राजकारण करायचं आणि मतं मिळवायचं हे याच्यातलं उद्देश आहे.
ते बॅनर कुठल्याही प्रकारची परमिशन घेऊन लावण्यात आलेलं नाही.
शासकीय बॅनर आहे ते आणि आपल्या प्रशासनाने लावण्यात आला.
हो, तर ते कुठल्याही प्र इथं याला आवार भिंत नसल्यामुळे ते बॅनर लावला गेलेला आहे. त्याला परमिशन घेतली नाही. परमिशन घेतली असती तर आम्ही अशा प्रकारचं लावल्या गेलं नसतं.
मॅडम, काही पोलीस कंप्लेंट करणार आहे का तुम्ही?
हो, आता आम्ही आमच्या आगार व्यवस्था आल्यानंतर प- प्रशासकीय जी कारवाई आहे ती कारवाई करू.
मॅडम, यानंतर बॅनर लागणार आहेत का?
नाही, अशा प्रकारचे बॅनर यापुढे लागणार नाही, कुठल्याही प्रकारची परमिशन न घेता.